याच्या आधी आपण जे सगळे बहुजन विकास समितीच्या माध्यमाने, अशोकच्या माध्यमाने, अशोक या लोकांनी बरेचसे एफर्ट्स घेतले तुम्ही लोकांनी दहिसर बोरिवलीमध्ये, पण त्या तुलनेमध्ये आपल्याला यश नाही मिळालं. का नाही मिळालं माहिती नाही? की अनिलदादा, कुठेतरी आपण आहे ना आर्थिकदृष्ट्या कमी पडतो. किंबहुना आपले कार्यकर्ते, अशोक सारखा कार्यकर्ता ज्यावेळेस स्टॉल बंद ठेवून महिन्यातले 7-7, 8-8 दिवस त्याला जावं लागतं आणि तो तर बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी अटेंड करतो, तो लग्न अटेंड करतो, हॉस्पिटल अटेंड करतो, सगळ्या गोष्टी अटेंड करतो. ज्यावेळेस आपलाच एखादा बंधू एवढ्या ॲक्टिव्हिटी करत असेल, आपले अगर 50-100 रुपये जाताना आपल्याला त्रास होत असेल, तर आपल्याला या गोष्टीची जाणीव झालीच पाहिजे की या माणसाचे पण पैसे जातात. अगर अख्खा दिवस तो स्टॉल बंद करतो, अख्खा दिवस तो तो स्टॉल बंद करून त्याचा प्युअर हेतू असतो, त्याच्याबरोबर 10-11 लोक पण असतात की बाबा त्या माणसाचं हित झालं पाहिजे, हा पहिला त्याचा हेतू असतो. कळलं? पण त्यावेळेस आपणही असा विचार केला पाहिजे.